मी निलेश लक्ष्मण फिरंगवाड, महाराष्ट्र. महाराष्ट्राचा इतिहास कुणी ऐऱ्या गैराने लिहिला नाही, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला हे तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्यांच्या टाफांनं आणि शाहिरांच्या डफांनं. आणि हाच इतिहास घडवला छत्रपती शिवाजी महाराजांना. मुजरा त्या शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, युक्तीला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचं काळीज आहे सह्याद्री शंभूंचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान, असे प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज अधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, सर्व गुरुजनवर्ग व माझे बालमित्रांनो, सर्वांना शिवजयंतीच्या लाखो आणि कोट्यावधी शिवमय शुभेच्छा. सर्वप्रथम ज्या मातेने या मातीत मातीच्या रक्षणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पुत्र घडवला, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आऊसाहेब. आणि ज्या ज्या पुत्राने आपल्या मातेच्या शिकवणाची शिदोरी आणि या मातीचं पांग फेडण्यासाठी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, ते हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. आणि ज्या वारसदाराने स्वराज्याचं राजकारभार आपल्या खांद्यावर झेललं, पेललं, पुढे नेलं, वेळप्रसंगी प्राणही गमावला पण स्वाभिमान मात्र गमवू दिला नाही, असा छावा शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज. आणि विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले, इतके अनर्थ एका अविद्येने केले, असा शिक्षणाचा प्रवास सांगणारे क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले. आणि मला ह्या देशाची राजघटना लिहिताना जास्त त्रास झाला नाही, कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं न्यायप्रविष्ट स्वराज्य उभा होतं, असे म्हणणारे भारतीय राजघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि रशियाच्या कानाकोपऱ्यात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गाणारे लोकशाहीर साहित्यरत्न शाहीर अण्णाभाऊ साठे. आणि भारतात आरक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे राजर्षी शाहू महाराज. आणि ज्या ज्या महामानवांनी, ज्या ज्या महान स्त्रियांनी या मातीला, या महाराष्ट्राला, या देशाला घडवण्यासाठी आपलं अथांग आयुष्य पणाला लावलं, त्या सर्व मंडळींना मी प्रथमतः अभिवादन करतो आणि मी आजच्या भाषणास वळतो. इतिहास हा अनेकांच्या अभ्यासाचा विषय आहे, इतिहास अनेकांच्या अस्मितेचा विषय आहे, इतिहास अनेकांच्या संशोधनाचा विषय आहे, इतिहास अनेकांच्या अभिमानाचा विषय आहे, इतिहास अनेकांच्या स्वाभिमानाचा विषय आहे, इतिहास अनेकांच्या प्रेरणेचा विषय आहे. इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाहीत आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात. तर इतिहास म्हणजे महापुरुषांची चरित्र मालिका असे असे स्वामी विवेकानंद सांगतात. तर इतिहास म्हणजे धार्मिक, राजकीय, आर्थिक कालपट होय असे कार्ल मार्क्स म्हणतात. इतिहासाच्या पानापानावर भविष्याला घडवण्याचा सामर्थ्य असते. या सामर्थ्यातून उद्याची पिढी घडत असते, फुलते, बागडते आणि पुन्हा नवा इतिहास घडवते. उभ्या आपल्या पस्तीस वर्षाच्या रा- आयुष्यामध्ये राजकीय कारकिर्दीमध्ये साडेसातशे वर्षाचा पारतंत्र्य घडवला. जगाच्या इतिहासामध्ये इतक्या अल्पकाळात दुसरी कुठलीही क्रांती घडली नाही आणि हे फक्त महाराष्ट्रात घडलं, हे फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलं. फक्त पस्तीस वर्षात साडेसातशे वर्षाचा पारतंत्र्य घडवला.
फक्त पस्तीस वर्षात साडेसातशे वर्षाचा पारतंत्र्य घडवला आणि फक्त पस्तीस वर्षात स्वराज्य हाच ध्यास आणि स्वराज्य हाच श्वास झाला होता छत्रपती शिवाजी महाराजांचा. खरं तर आपल्या ध्येयासाठी एकनिष्ठ राहणं हे शिवचरित्र शिकवतं. तुम्ही किती काम करता याला महत्त्व नाही, तुम्ही काय काम करता याला महत्त्व नाही, पण तुम्ही तुमच्या कामाचं नियोजन कसं करता हे महत्त्वाचं. खरं तर महाराजांचं आयुष्य हे पन्नास वर्षाचं, दहा वर्ष ही बालपणात गेली, दहा वर्ष ही रणांगणावर गेली, उरले तीस ते पस्तीस वर्ष ही स्वराज्य घडवण्यात गेली. आणि तुमच्या गर्भात असतानाच हे नियोजित करण्यात आलं होतं की माझा मुलगा ह्या पीडित रयतेला पारतंत्रातून स्वातंत्र्यात आणेल आणि तो सोन्याचा दिवस उ- उजाडला. म्हणजेच फाल्गुन वाद्य तृतीयांशके पंधराशे एक्कावन्न म्हणजेच इंग्रजी वर्षाप्रमाणे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी अशा मंगलक्षणी जिजाऊंच्या पोटी पुत्र जन्माला आला. जिजाऊ ह्या काही सामान्य स्त्री नव्हत्या, त्या लखुजीराव जाधवांसारख्या बलाढ्य सरदाराच्या कन्या आणि शहाजीराजांसारख्या पराक्रमी पुरुषाच्या पत्नी होत्या. स्व त्या स्वाभिमानी व स्वातंत्र्यप्रिय होत्या. त्या निजामशहाने भर दरबारात त्यांच्या वडिलांची हत्या केली होती. त्याचे दुःख त्यांनी पचवले, पण त्यांनी निर्णय केला की माझा शिवबा ह्या अशी परख्यांची चाकरी करणार नाही, तो आपल्या स्वतःचं आपल्या लोकांचं राज्य म्हणजे स्वराज्य उभा करेल. आणि त्याच प्रकारे त्यांना शिकवणही देऊ लागले. आणि शिवराही पहा ना, वयाच्या सोळाव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये स्वराज्य संस्थापनेची शपथ घेतात आणि महाराज म्हणतात, राजे म्हणतात, गड्यांनो आता ठरलं आपलं, आपण आपल्या ध्येयासाठी सर्वांनी झटायचे, सर्वांनी खपायचे, सर्वांनी प्राण अर्पण करायलाही तयार व्हायचे. आपले ध्येय म्हणजे हिंदवी स्वराज्य. आपण आपल्या ध्येयासाठी सर्वांनी आपलं आयुष्य गमवायलाही तयार व्हायचे आणि आपण आपल्या ध्येयासाठी लढत राहायचे. आणि त्यानंतरच्याच काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जहागिरीचे कारभार सुरू झाले. म्हणून शहाजीराजेंनी त्यांची स्वतंत्र राजमुद्रा तयार केली आणि ती अशी: प्रतिपचंद्रलेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता शाहच नुह शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. प्र प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारी आणि साऱ्या विश्वाला वंद्य असणारी अशी ही शहाजीपुत्र शिवाजी महाराजांची राजमुद्रा साऱ्याला साऱ्या जगाला लोककल्याणासाठी शोभत आहे. असे सांगणारी ही राजमुद्रा म्हणजे स्वराज्य संस्थापनेचा संकेतच होता. स्वराज्य संस्थापनेचा स्वराज्य संस्थापनेचा संकेतच होता. आणि खूप मुलं म्हणतात की मला छत्रपती मला खूप मुलं म्हणतात की छत्रपती संभाजी महाराजांसारखं व्हायचं आहे. खूप मुलं म्हणतात की मला महा शिवाजी महाराजांसारखं व्हायचं आहे. पण हे ध्यानात ठेवा मित्रांनो, ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला बाईतली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला बाईतली बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला, आणि ज्याला बाईतली आई कळाली तो जिजाऊंचा शिवबा झाला, तो जिजाऊंचा शिवबा झाला. आणि आणि खूप खूप मुलं आणि आपली पिढी अजून चौथीच्या इतिहासाच्या पुस्तकाबाहेर पडलीच नाही. इथे शिवचरित्रातील एक एक पान वाचा, संकट आले तर महाराजांचा तह वाचा, काहीतरी नवीन तयार करायचं आहे तर सिंधुदुर्ग वाचा, काहीतरी तोरण बांधायचं आहे वाटतं ना तर तोरणा किल्ला बघा, आपल्या मातीसाठी कसं लढायचं, मातीसाठी कसं जगायचं वाटतं ना तर तानाजी मालुसरेंचा को कोंढाण्यांचा इतिहास वाचा. तुम्हाला कळेल की जगण्याची स्पर्धा, जगण्याची प्रेरणा येते कुठून, तुम्हाला कळेल की आप जगण्याची प्रेरणा येते कुठून. आणि शौर्याचा ज्या रणसंग्रामात न्यायाचा झेंडा उभा होता, शौर्याचा ज्या रणसंग्रामात न्यायाचा झेंडा उभा होता, त्या स्वराज्या स्त्रियांचा सन्मान करणारा राजा होता, त्या त्या स्वराज्या स्त्रियांचा सन्मान करणारा राजा होता. बलात्कार, अपमान जेथे मृत्यूच्या दरात गेला, शिवबांचा निर्णय होत शिवबांचा नियम होता, स्त्री सन्मान म्हणजेच धर्म होता, स्त्री सन्मान म्हणजेच धर्म होता. मित्रांनो, शिवाजी महाराजांबद्दल कितीही बोलायचं गेलं तर ते कमीच पडतं, पण वेळेचं भान ठेवून कवी राजभूषणनी स्वराज्याचं बहारदार वर्णन करताना एक कविता लिहिली होती, ती सादर करतो. ती अशी: इंद्रजिमी जंब पर बाडव सुअंब पर रावण सदंब पर रघुकुल राज है, पौनबारी बाह पर शंभुनती नाह पर जो सहस्त्र बाह पर राम द्विज राज है, दावाद्रिमी दिंड पर चीता मृग झुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृग राज है, तेजत मांश पर कन्नजिमी कंस पर त्यो मलेच्छ वंश पर शेर शिवराज है. जय भवानी. धन्यवाद, धन्यवाद.